एक फोटो काढ रे, मग मला पाठव तुझ्या याने. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. गौरी गणपतीचे आज विसर्जन म्हणून हा खास व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, जास्त काय हा व्हिडिओ मोठा होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लास्टला कोण आहे?
आपा माझा फोटो कशा काढी?
सर्वांचंच काढूया की.
आणि त्याच्या चिऱ्या चिऱ्यावर चौका जागा आहे.
हो, पुढे बुळबुटीत आहे,
या अनिशा, त्या चिऱ्यावर तिला पोरीला हातात हात धरायला सांग.
बुळबुटीत आहे पुढे. पांडू पाय सांभाळून टाक, लय बुळबुटीत झालंय आता. कंटिन्यू पाऊस असल्यामुळे बुळबुटीत झालंय ते. हम्म. हे बघा, ही वाट एकदम बुळबुटीत झालेली आहे, इथे सांभाळून जायला लागतंय.
आमचा गणपती त्या बारक्या पोरग्यांनी नाही भीती वाटते मला.
हो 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 हो, सांभाळून पाय टाका.
बाप्पाकडे ते देईना.
तो त्यांनी स्वतः घेतला ना.
तेच ना.
ॲक्च्युली काल येऊन इथं साफ करायला पाहिजे होतं, पण काल जमलं नाही ना ते.
जमलं नाही कसं काय?
हां, नदीला पाणी पण जाम आलं. हा आता त्यांना आता इथे गाऱ्हाणं घातलं जाणार आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर आरती होणार आहे. यावेळेला जास्त गणपती नाही, आमचे काही प्रॉब्लेम झाल्यामुळे अगोदरच आम्ही गणपती सोडून आलो आहे काल. आज हे आमचे पाहुण्यांचे गणपती आहेत.
वंदना रामाचा वरताये सदना. खूप छान छोटी मूर्ती बनवलेली आहे बाबूने. आज नदीला पाणी पण जरा जास्तच आहे मित्रांनो. ए मागे गे रे बाबा त्याला जरा. गणपतीचं आता विसर्जन होत आहे मित्रांनो. बघा, आज नदीला पाणी सुद्धा जास्तच आहे. थोडे थोडे गणपती आहेत. सावकासा वाट बरोबर नाही आहे. हा बघा, सावकाश सावकाश. आणि पाणी पण आज थोडं वाढलं आहे, गढूळ पाणी आहे. आमचे चंद्रुकरांचे गणपती आहेत. सावकाश सावकाश हा.
ए कोणतरी दुसरा द्या, ए पुढे जा तुम्ही, पांडू पुढे जा रे, त्यांना जमणार नाही. पाणी पण वाढलेलं आहे नदीला, म्हणून थोडासा प्रॉब्लेम आहे. गावचीच लोक पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकतात हे गणपती विसर्जन करायला. आणि वाट पण अडचणीची वाट आहे मित्रांनो, खूप अडचणीची बघा. अरे त्याचा गणपती दुसऱ्याने घ्या कोणतरी रे. ए त्याचा घ्या रे कोणतरी गणपती. पाणी वाढलंय थोडं. अरे सावकाश, तुला होत नाही तर दे त्याच्याकडे. पाणी आहे वाढलेलं जास्त, मागे पुढे करू नका. ए अरे तो वाहतोय बघ रे. के
विकू जा. कोर्स आहे पण पाण्याला.
ए ठेवा आता खाली. अरे कोण? ए बाबा सांभाळून. ए हा, अरे खाली दगड असेल रे, दगड असेल.
जा ना बाबा, बरी आहे.
हे बघ.
नको वेळ लागलाय का?
हा झाले रे, झाले, निघा आता. मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.